गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेच्या वतीने श्री अशोक वैती आणि मनोज शिंदे यांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेमध्ये नागरिकांच्या विविध प्रश्नांची तड लावली जात होती. त्यासाठी महानगरपालिकेचं कार्यालय वापरण्यात येत होतं. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने आक्षेप घेत आम्हाला देखील जनता दरबार घेण्यासाठी परवानगी देण्यात यावी अशा प्रकारची मागणी महापालिका आयुक्त श्री सौरभ राव यांच्याकडे केली होती. शिंदे गटाच्या जनता दरबाराला गेल्या काही दिवसांपासून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस देखील आपला जनता दरबार सुरू करणार आहे. या संदर्भात आयुक्त सौरभ राव यांना राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी सभागृह उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली होती. विशेष म्हणजे गेल्या जवळपास 4 वर्षांपासून ठाणे महानगरपालिका अस्तित्वात नाही. 2022 मार्चमध्ये महानगरपालिकेची मुदत संपली. तेव्हापासून महानगरपालिकेमध्ये आयुक्त अर्थात प्रशासनाचं राज्य आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची तड लावण्यासाठी नगरसेवकच महानगरपालिकेमध्ये उपलब्ध नसल्याने साहजिकच नेमकं भेटायचं कोणाला ह्याची माहिती बऱ्याचदा नागरिकांना नसते आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये श्री मनोज शिंदे आणि अशोक वैती घेत असलेल्या जनता दरबाराला प्रतिसाद मिळतो आहे. हे बघितल्यानंतर आता राष्ट्रवादी देखील मैदानात उतरली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.